अहिल्यानगरमधील आदर्श गाव मांजरसुंबा डोंगरगण येथील ग्रामस्थांच्या वतीनं माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवत साजरा करण्यात आलाय. आपण समाजामध्ये वावरत असताना समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून प्रत्येकाने सकारात्मक दृष्टिकोनातून सामाजिक बांधिलकी जोपासत आपलं कर्तव्य पार पाडावं. आदर्श गाव मांजरसुंबाचे माजी सरपंच जालिंदर कदम यांनी नेहमीच गावच्या विकासाबरोबर सामाजिक उपक्रमात हिरारीने भाग घेत आपलं कर्तव्य पार पाडलंय. माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त डोंगरगण येथील न्यू इंग्लिश स्कूलमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडला. तर विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचंही वाटप करण्यात आलं. तर पर्यावरण संतुलनासाठी वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी डोंगरगणचे माजी सरपंच कैलास पठारे, जालिंदर कदम, ऋतुजा कदम, संतोष पठारे, सर्जेराव मते, पोपट गायकवाड, चंद्रभान कदम, धोंडीराम कदम, बाळासाहेब कदम, खाशेराव साबळे, विलास भूतकर, इंद्रभान कदम, नामदेव कोकाटे, अक्षय कदम, कांताबाई भूतकर, मुख्याध्यापक यशवंत भूतकर आदींसह पालक, विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना जालिंदर कदम म्हणाले की माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी मतदारसंघामध्ये विकासाच्या योजना यशस्वीपणे राबवल्या. केंद्र सरकारच्या योजना नागरिकांच्या घरापर्यंत घेऊन जाण्याचं काम केलंय. सण, उत्सव आणि वाढदिवस साजरा करत असताना आपली संस्कृती, परंपरा जोपासणं हे देखील गरजेचं आहे. यासाठी माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांचा वाढदिवस आपण विविध सामाजिक उपक्रमाने साजरा केला असल्याचं त्यांनी सांगितलं. तर कैलास पठारे म्हणाले, माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील हे विकासाचे व्हिजन असणारे नेतृत्व आहे. त्यांनी सर्वांना सोबत घेऊन प्रत्येक गावच्या विकासासाठी काम केले. आजच्या युवा पिढीला योग्य मार्गदर्शन करत या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात प्रत्येकाने शिक्षणाला महत्त्व दिलं पाहिजे यासाठी काम केलंय. त्यांचा वाढदिवस न्यू इंग्लिश स्कूलमधील विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक उपक्रम राबवत साजरा केल्याचं त्यांनी सांगितलं. तर ऋतुजा कदम म्हणाल्या की माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील आणि माझे वडील जालिंदर कदम यांच्या सामाजिक कामाचा वारसा पुढे घेऊन जाणार आहे. शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, युवकांचे प्रश्न सोडविण्यासाठी काम करणार आहे. सर्वांना सोबत घेऊन नव नागापूर जिल्हा परिषद गटात चांगलं काम उभं करणार आहे. आजच्या युवकांनी आपला वाढदिवस हा सामाजिक उपक्रमानेच साजरा केला पाहिजे असं त्या म्हणाल्या.
आज वाढदिवसानिमित्त नव नागापूर गटाच्या वतीने मी ऋतुजाताई कदम त्यांना हार्दिक शुभेच्छा देते. माझे वडील जालिंदर कदम आणि सुजय दादा vikhe यांनी ठेवलेला पुढचा वारसा मी पुढे चालू ठेवेल. हा वारसा पुढे असा चालू ठेवेल. धन्यवाद.
सांगितलं की सुजयदादाची कारकीर्द कशी आहे. गेल्या कित्येक वर्षापासून, ज्या वेळेपासून सुजयदादा खासदार झाले त्यावेळेपासून सुजयदादांनी आपल्या मतदारसंघामध्ये विविध प्रकारची कामे केलेली आहे. आणि त्यांच्या माध्यमातून सरांनी सुद्धा सांगितलं, मुख्याध्यापक सरांनी, की या ठिकाणी आपण बघितलं की आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी उद्यान त्यांनी त्यांच्या माध्यमातून मिळवून दिलेलं आहे. आणि ह्या उद्यानामुळं आपल्या गाव डोंगरगण गावची शोभा उद्यानाच्या माध्यमातून वाढलेली आपल्याला दिसून येत आहे. मी दादांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आपले महेश शेठ भराडिया यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज विद्यालयातील ज्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा वाढदिवस आहे त्यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो. आणि भगवान रामेश्वर चरणी तसेच चैतन्य गोरक्षनाथ चरणी प्रार्थना करतो की आपल्या सर्वांना उदंड आयुष्य आणि चांगलं आरोग्य लाभावं आणि दादांच्या माध्यमातून, शेटजींच्या माध्यमातून सामाजिक कार्य असंच पुढं चालू राहावं अशी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
सुजय दादांचा वाढदिवस आपल्या शाळेत साजरा करतो. सुजय दादा त्यांच्याविषयी मान्यवर सांगतीलच, पण माझ्या मते सुजय दादा हे एकदम ॲक्टिव्ह असा खासदार जो नगर दक्षिणमध्ये पहिला झाला असेल तर सुजय दादाच. सुजय दादांनी अनेक कामं केलेले, आपल्या शेजारीच आपल्याला जी गार्डन दिली ती सुजय दादांच्या निधीमधून आलेली गार्डन आहे. ती अतिशय सुंदर अशी गार्डन सुजय दादांनी दिलेली आहे. एक ज्याला व्हिजन म्हणतात ते व्हिजन दादांच्या अंगात आहे किंवा त्यांच्या प्रकृतीत आहे. अशा या सुजय दादांना आपल्या विद्यालयातर्फे तसेच नवनागापूर गटातील आपली जी भगिनी आहे ऋतुजा जालिंदर कदमताई हिच्यातर्फे तसेच डोंगरगण, मांजरसुंबा, आडावाडी, पिंपळगाव, माळवी या सर्व ग्रामस्थांतर्फे मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
यांना डोंगरगण ग्रामपंचायतच्या वतीनं तसंच आमच्या माजी सैनिक संघटनेच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या संस्थेचे सचिव माननीय महेश शेटजी भराडिया यांचाही काल वाढदिवस झाला आहे, त्यांनाही वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.